मंडळी, आपल्या धर्मातल्या सुंदर तरुण मुलींना महिलांना पळवून फसवून नेणं आणि त्यांच्यासोबत अगदी आपल्या कल्पनाशक्तीच्या बाहेरचं सुद्धा विकृत आणि विचित्र वाईट कृत्य होणं हे ऐकायला आपल्याला काही नवीन नाही, कारण अशा अनेक घटना यापूर्वी घडलेल्या आहेत, बातम्यांच्या माध्यमातून आपण ऐकलेलं आहे. अर्थातच याला लव जिहाद म्हणून ओळखलं जातं आणि हा लव जिहादचा प्रकार सुरू असतानाच या महाभयंकर प्रकाराच्या बरोबरच याच्याही पेक्षा विचित्र काही षडयंत्र रचली जात आहेत. अगदीच मंडळी, तुमचा माझा आपला कोणाचाही विश्वास बसणार नाही अशा प्रकारची ती षडयंत्र उघडकीस येत आहेत. अक्षरशः आपल्या धर्माला मागे खेचण्यासाठी, आपल्या धर्माची लोकसंख्या कमी व्हावी, आपल्या धर्मामध्ये नवीन मुलं पैदास होऊ नयेत, नपुसंकतेची इंजेक्शनं अक्षरशः केळांमधून दिल्याच्या घटना काही बघायला भेटत आहेत आणि त्या ठिकाणी स्थानिक काही रिपोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे दावेही करण्यात आलेले आहेत. तर चला बघूया मंडळी नेमकं प्रकार काय आहे. खरं तर मंडळी, सोशल मीडियावरती वगैरे मोबाईलवरती आपण इतरत्र व्हिडिओ बघण्यासाठी आपला वेळ वाया घालवत असतोय, परंतु खरोखरच ज्या माहितीची आपल्याला गरज आहे ती माहिती पाहण्यासाठी आपण वेळ देत नाही, हे आपलं दुर्दैवच. खरं तर मंडळी, तुम्ही जर हिंदू असाल तर हा व्हिडिओ आवर्जून बघा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. हीच वेळ आहे जागे होण्याची. होय, स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे साहेब बोलले होते, मॅड मॅड हिंदू. ते इंग्रजीमध्ये काहीतरी मुलाखत देत असताना बोलले होते. ते अशा प्रकारे का बोलले होते हे तुमच्या लक्षामध्ये येईल. आता आपण जागृत व्हायची गरज आहे. मंडळी, काही वर्षांपूर्वी एक प्रकरण फार चर्चेत आलेलं होतं. दुसरं तिसरं काही सांगत नाही बरं, लव जिहादचंच ते प्रकरण. आपल्या एका हिंदू भगिनीची हत्या केलेली होती आणि तिचे तुकडे तुकडे करून फ्रीजमध्ये तब्बल पस्तीस तुकडे तिच्या शरीराचे करून ठेवलेले होते. अगदी आपल्या कल्पना शक्तीच्या सुद्धा बाहेरचं ते विकृत कृत्य. मंडळी, लव जिहादचा प्रकार, ते लव जिहाद कशा प्रकारे घडवून आणतात आणि एक स्टोरी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याच्या पुढे जाऊन अत्यंत महाभयंकर प्रकार म्हणजे नपुसंक बनवण्याचा प्रकार. आपल्या हिंदू धर्मामधली पुरुष मुले नपुसंक बनावीची याच्यासाठी केळांमधून इंजेक्शन आणि अशा प्रकारचे काही मीडिया रिपोर्ट्स त्या ठिकाणी मीडियाने केलेले काही त्या ठिकाणचे स्थानिकचे दावे त्या संदर्भामध्येही शेवटाला बोलणारच आहे. परंतु त्याच्या प त्याच्या अगोदर लव जिहादचा जो प्रकार आहे तर तो नेमका काय असतो ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. आपल्या धर्मातल्या तरुण सुंदर हिंदू मुलींना महिलांना फसवणं, अगदी प्रेमाच्या खोट्या जाळ्यामध्ये ओढणं आणि त्यांच्यासोबत फसवून लग्न लावणं. होय मंडळी, लग्न लावल्यानंतर ते आपल्या हिंदू धर्मातल्या मुलींना महिलांना ते धर्म परिवर्तन करायला लावतात आणि त्यांचा धर्म स्वीकारायला लावतात. अक्षरशः मंडळी, तुम्हाला ऐकून वाईट वाटेल की मुलं तयार करायची मशीन अशाच प्रकारचा या आपल्या हिंदू धर्मातल्या मुलींचा, महिलांचा वापर केला जातोय. होय, मी स्पष्टपणे आणि निर्भीड बोलतो, लव जिहाद हा प्रकारच इतका भयंकर आहे की याच्यामध्ये त्यांचा एकच उद्देश असतोय, आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्माला येणारी जी मुलं आहेत तर त्यांची संख्या कमी करायची आणि याच्या उलट त्यांच्या धर्मामध्ये जी जन्माला येणारी मुलं आहेत तर ती जास्तीत जास्त जन्माला आली पाहिजेत, हाच या जिहाद यांचा उद्देश असतोय. होय मंडळी, तुमचा विश्वास बसणार नाही, अर्थातच मी बोलतो की आपल्या हिंदू धर्मांमधल्या काही लोकांना लव जिहाद म्हणजे काय, या लव जिहादचा नेमका अर्थ काय हे सुद्धा माहीत नाही. तर तेच मी आता तुम्हाला सांगतोय की आपल्या हिंदू धर्मामध्ये जी जन्माला येणारी मुलं आहेत त्यांची संख्या कमी राहिली पाहिजे आणि त्यांच्या धर्मामधली मुलं, जन्माला येणारी मुलं यांची संख्या वाढली पाहिजे. मग याच्यासाठी ते आपल्या हिंदू धर्मामधल्या तरुण मुली, महिला यांना पळवून फसवून नेतात आणि त्यांना धर्म परिवर्तन करायला लावतात, त्यांच्यासोबत लग्न करतात आणि मागाशी बोलल्याप्रमाणे अगदी मुलं जन्माला घातणार घालणाऱ्या मशीनप्रमाणे त्यांना वागवतात. या आपल्या मुलींपासून, आपल्या महिलांपासून जास्तीत जास्त मुलांची निर्मिती ते त्या ठिकाणी करतात. होय मंडळी, ऐकायला थोडंसं वेगळं आणि विचित्र वाटलं ना? होय, तुम्हाला जसं ऐकायला विचित्र आणि वेगळं वाटलं, अक्षरशः मला सुद्धा बोलताना ते वेगळं वाटतंय, शब्द फुटत नाहीत. अशा प्रकारचा हा वाईट प्रकार म्हणजे लव जिहादचा प्रकार. टार्गेट एकच, आपल्या हिंदू धर्माला वर जाऊ द्यायचं नाही आणि जास्तीत जास्त आपल्या धर्माला कसं खाली पायाखाली दाबता येतील ते बघायचं आणि त्यांचा जो धर्म आहे तो, तो धर्म वाढायला लावायचा. आणि अशाच प्रकारची एक स्टोरी तुम्हाला आता सांगतो मंडळी. मुंबईमधलं एक कुटुंब आणि मुंबईमधलाच एक सर्वसाधारण घरामधला मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर बनला आणि सॉफ्टवेअर इंजिनियर बनला, तो जॉबला जाऊ लागला, काम वगैरे करू लागला आणि त्याच्यानंतर त्याचं लग्न करण्यात आलं. मंडळी, लग्नाच्या अवघ्या पाच सहा महिन्यानंतर त्याचीही बायको सुशिक्षितच होती. तरुण सुंदर अशी चोवीस पंचवीस वर्षाची ती मुलगी त्याला बायको म्हणून भेटली. मुंबईमध्ये फ्लॅट होता, स्वतःचा बंगला होता आणि हा जो मुलगा आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, हाही कामानिमित्त इकडे तिकडे जायचा किंवा ते जे काम आहे त्याची ऑनलाईन घरूनच करायचा. आणि त्याची जी बायको आहे ती नवीन लग्न झाल्यानंतर तीही जॉबलाच होती, तीही कामावरती जायची. मंडळी, तिच्या कामावरच्या ठिकाणी जात असताना ती लोकलने जायची, म्हणजे लोकल रेल्वेने जायची आणि त्या ठिकाणी रिक्षा वगैरे असतात, त्या रिक्षा करून ती जवळच ऑफिस होतं त्या ठिकाणी जायची. मंडळी, असाच हे नेहमीचं सगळं काही सुरू असताना एके दिवशी त्या लोकल ट्रेनमध्ये त्या मुलीला बाजूला बसलेली एक महिला दिसली आणि ती महिला त्या मुलीला अगदी खालून वरून पूर्ण अशी निहाळत होती. बघा मंडळी, काळा बुरखा घातलेली ती महिला थोडीशी तिच्या जवळ आली आणि तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला.
तिच्याशी ओळख पाडली आणि हे ह्यांचं दररोजच सुरू. ही जी नवीन लग्न झालेली चोवीस पंचवीस वर्षाची जी मु-, मुलगी आहे तर ती जॉबसाठी वगैरे घरचं सगळं आवरायची. तिचा नवरा कधी कधी कामावरती जायचा आणि नंतर ही रेल्वेने जाऊ लागायची. परंतु दररोजच तिच्यासोबत तिच्याच बाजूला बाकड्यावरती एक महिला येऊन बसायची, काळा बुरखा घातलेली ती महिला, आणि तिच्याशी बोलायचा प्रयत्न करायची. बोलत असताना हिच्यासोबत या मुलीसोबत तिनं चांगली ओळख पाडली. मग कधी चहा घ्यायचा का ते विचारू लागली आणि त्या मुलीला ती सांगू लागली की मेकअपचं जे दुकान असतं त्या मेकअपच्या वगैरे दुकानामध्ये पार्लरमध्ये मी कामाला जाते. सगळी काही माहिती काढून घेतली आणि एक दिवस असा आला की प्रवासामधून जात असतानाच त्या काळा बुरखा घातलेल्या त्या तीस ते पस्तीस वर्षाच्या महिलेने या नुकत्याच लग्न झालेल्या या मुलीला तिच्या मोबाईलमधून एक फोटो दाखवला आणि म्हणाली की हे बघ, हा माझा भाऊ आहे. मंडळी, ती मराठीमध्ये बोलली की हा माझा भाऊ आहे, थोडंफार शिक्षण झालेलं आहे, खूप सगळी प्रॉपर्टी आहे, सोनं नाणं आहे, पैसा अडका आहे. एक दोन आठवड्यापूर्वी या माझ्या भावानं तुला बघितलं आणि अगदी तुझ्या प्रेमातच पडला, खूप तारीफ करत होता तुझी. ती मुलगी म्हणाली, अहो मावशी काय बोलताय? अगं हो हो, मी एकदम खरंच बोलते. बघ ना, माझाही भाऊ किती सुंदर आहे, खूप पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, परंतु त्याला मनासारखी मुलगीच भेटत नव्हती, त्याला मुलीच आवडत नव्हत्या. तू फार सुंदर आहे आणि त्याच्या मनामध्ये बसलीस. तो म्हणाला की दीदी बघ ना तिला विचारून, मला तिच्यासोबत लग्न करायचंय. तेव्हा ती जी मुलगी आहे तर ती त्या तीस पस्तीस वर्षाच्या त्या बाईला बोलली, अहो काकू काय बोलताय तुम्ही, तुमच्या जिभेला हाड वगैरे काय आहे का? पाच सहा महिन्यापूर्वी माझं लग्न झालंय आणि मी कसं तुमच्या भावासोबत लग्न करणार, आणि शिवाय मी हिंदू आहे आणि तुम्ही मुस्लिम आहात. शेवटी मी म्हणते हिंदू मुस्लिमाचा प्रश्न बाजूला सोडा, पण माझं लग्न झालंय, सहा सात महिने झाले मला लग्न झालंय, माझा नवरा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, आमचा बंगला आहे, गाडी आहे, आणि मी माझ्या नवऱ्याला सोडून लग्न करायचं का? तेव्हा ती मला ती महिला तिला समजावू लागली की अगं पोरी काही नसतं, आपल्या सुखापुढं काही बघायचं नाही, माझा भाऊ तुला फार सुखामध्ये ठेवेल, बघ एकदा तू त्याला भेट, अगदी सुंदर आहे बघ, तुमचा जोडा एकदम छानपैकी दिसेल. ही मुस्लिम महिला मला असं का विचारते हे त्या मुलीला अजिबात काहीच समजेना. खरं तर मंडळी एक दोन आठवड्यापूर्वी त्या महिलेसोबत तिची त्याच लोकल रेल्वेमध्ये भेट झालेली होती आणि चांगली ओळखही झालेली होती. अधूनमधून ते चहा वगैरे घेण्यासाठी थांबायचेही, परंतु आज अचानक ती महिला मोबाईलमधला फोटो या मुलीला दाखवते आणि बोलते की हा माझा भाऊ आहे, तू याच्यासोबत लग्न कर, खुश राहशील.
मंडळी, ही जी मुलगी आहे हिला नेमकं काय होतंय, अगदी ती मनामधून गोंधळून गेली आणि थोडंसं ती त्या महिलेपासून दूरवरच्या सीटावरती दररोज बसू लागली. मंडळी, एक दोन दिवस निघून गेले, ती महिला, ती जी मुस्लिम बुरखा घातलेली महिला आहे ती त्या लोकलमध्ये आलीच नाही. आता मात्र ही जी मुलगी आहे हिच्या मनामधला थोडासा गोंधळ शांत झाला. परंतु एक दोन दिवसानंतर एक मुस्लिम मुलगा, अगदी डोळ्यामध्ये ते काहीतरी काजळ वगैरे घालतात बघा, नजर अशी त्यांची तीक्ष्ण वगैरे असते, पांढरे शुभ्र घातलेले कपडे, आणि अशा प्रकारचा लोकलमध्ये एक मुलगा चढला. पंचवीस ते सव्वीस वय असेल साधारण. आणि ही जी मुलगी आहे हिच्याकडे सा सारखा नजरेला नजर भिडवून बघायचा प्रयत्न करू लागला. थोडासा दुसऱ्या दिवशी तिच्याशी बोलायचा प्रयत्न करू लागला. तो तिला बोलला की का हो तुम्ही दररोज इथून जाता का, कुठे आहे तुम्ही जॉबला? एक अनोळखी मुलगा आणि शिवाय तो मुस्लिम मुलगा, आणि वाईट नजरेने तिच्याकडे तिला बघा मंडळी, स्त्रीला जी नजर आहे ती समोरचा पुरुष कोणत्या नजरेने बघतोय ते ओळखायची ताकद मात्र ती दैवी ताकद आहे, ती परमेश्वरानं भगवंतानंच त्या स्त्रीला दिलेली आहे. तिला समजतं, एखाद्या मुलीला समजतं की समोरचा व्यक्ती, समोरचा माणूस, समोरचा मुलगा कोणत्या नजरेने आपल्याकडे बघतोय. आणि हा जो मुस्लिम मुलगा आहे हा तिला विचारतो की का हो तुम्ही कुठे आहे जॉबला? तेव्हा ही मुलगी रागाने बोलते, का रे तुला काय करायचं? असं म्हटल्यानंतर तो थोडासा बाजूला सरसावतो आणि बाजूला शांत बसून राहतो. मंडळी, ही जी मुलगी आहे ही त्याला अजिबात ओळख देत नव्हती. परंतु ह्या मुलीच्या आता मात्र एक गोष्ट लक्षामध्ये आली की ती जी मुस्लिम महिला होती जिने मोबाईलमध्ये जो फोटो दाखवला होता त्या मुलाचा, तिच्या भावाचा, तर तो फोटो हा याच मुलाचा होता की हा मुलगा त्या या महिलेला म्हणजे या लग्न झालेल्या मुलीला ट्रेनमध्ये छेडायचा प्रयत्न करत होता किंवा बोलायचा प्रयत्न करत होता, तिच्याशी जवळीकता वाढवायचा प्रयत्न करत होता. मंडळी, काही एक दोन दिवस निघून गेले. ह्या मुलीने हे सगळं काही हिच्या नवऱ्याला सुद्धा सांगितलं की असं असं घडते. एक मुस्लिम बाई मला विचारत होती, तिच्यासोबत खरं तर माझी मैत्री झाली, परंतु ती मला विचारत होती की लग्न करते का असं तसं. तेव्हा तिचा नवरा तिला बोलला की अगं ती वेडी असेल. तेव्हा ती त्या नवऱ्याला सांगत होती की नाही हो, वेडी नाही, एक दोन आठवड्यापासून आमची चांगली ओळख आहे, आम्ही चहा वगैरे सोबत प्यायलो. खरं तर नवऱ्याच्या लक्षामध्ये कदाचित या गोष्टी आल्या असतील किंवा लव जिहादबद्दल त्याला जास्त काही माहिती नसेल सुद्धा. परंतु अजून काही दिवस निघून गेले आणि एक दोन तीन दिवसानंतर ती मुलगी जी आहे ती ऑफिसमध्ये गेलेली असतानाच, तिच्या कामावरती गेलेली असताना मोबाईलवरती तिला मेसेज आला. आता तो मेसेज काय आला किंवा काय नेमकं काय मेसेज होता ते आपल्याला काही सांगता येणार नाही. तर तो मेसेज आला आणि अजून एक दोन दिवसानंतर ती जी महिला आहे, ती जी मुलगी आहे, तर ती कामावरती गेल्यानंतर त्या ठिकाणाहून परत घरी आलीच नाही. मग ती नेमकी गेली कुठं आणि तिच्यासोबत नेमका काय प्रकार घडला असेल ते अजिबात सांगता येणार नाही. देव न करो, जो काही दोन तीन वर्षापूर्वी एका आपल्या ताईसोबत प्रकार घडला होता की अक्षरशः तिचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आलेले होते.
खरंच मंडळी, लव जिहाद किती विचित्र आहे हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. मंडळी, आता जी मी तुम्हाला स्टोरी सांगितली की त्या नवीन लग्न झालेल्या मुलीसोबत जे जे काही घडत होतं ते सगळं ती मुलगी आपल्या नवऱ्याला सांगत होती की कशा प्रकारे ती मुस्लिम महिला, बुरखा घातलेली महिला, तिने याच्यासोबत ओळख पाडली आणि माझ्या भावासोबत लग्न करतेस का असं विचारलं. हे सगळं काही संध्याकाळी घरी गेल्यानंतर ती मुलगी आपल्या नवऱ्याला सांगत होती. परंतु कदाचित जे काही वेळेचं भान आपण म्हणतो किंवा विषयाचं गांभीर्य जे आहे तर ते नवऱ्याच्या सुद्धा लक्षामध्ये आलं नाही. त्यानं हा विषय कानामागे टाकला. अर्थातच मला वाटतं त्या, त्या ती, ती जी मुलगी आहे तिच्या नवऱ्याला लव जिहादबद्दलची काही जास्त माहिती नसावी आणि त्याच्यामुळेच हा अनर्थ घडला. पुढे तिच्यासोबत काय घडलं, देव देवाच्या कृपेने ती सुखरूप यावी हीच आपण प्रार्थना करूयात. मंडळी, मी मांडलेल्या या चार मोडक्या तोडक्या शब्दांमधून लव जिहाद ही संकल्पना तरी काय आहे हे तरी तुमच्या डोक्यामध्ये क्लिक झालं असेल. मंडळी, याच्याही पेक्षा भयंकर आणि याच्याही पेक्षा विचित्र एक कटकारस्थान आजच्या व्हिडिओमध्ये लगेच आता तुम्हाला सांगणार आहे की अक्षरशः मंडळी त्या ठिकाणी आपल्या धर्माला खाली दाबण्यासाठी, आपल्या धर्मातले जे जन्मदर आहे, नवीन जन्माला येणारी मुलं आहेत तर ती रोखण्यासाठी केळी जी असते तर त्या केळामध्ये इंजेक्शन घालून, नपुसंकतेची इंजेक्शन घालून ती कमी दराने केळं विकण्याचा सुद्धा प्रकार उघडकीस आल्याचा दावा करण्यात येत आहे. होय मंडळी, आपल्या धर्माला कशा प्रकारे कमी करायचं, आपल्या धर्माची लोकसंख्या कशी कमी राहिली पाहिजे आणि त्यांच्या धर्माची लोकसंख्या कशी वाढली पाहिजे, हाच त्यांचा एक प्रयत्न. अक्षरशः मंडळी, कर्नाटकमधली एक न्यूज की त्या ठिकाणी स्थानिक मीडिया रिपोर्ट्स जे असतात तर त्या रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आलेला आहे की जी केळी विकली जाते तर त्या केळीमध्ये इंजेक्शन सोडलेली आहेत जी की नपुसंक बनवतील आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांना, हिंदू धर्मातल्या मुलांना. होय मंडळी, अतिशय गांभीर्यानं घ्यायचा हा विषय आहे. मग आपण बाजारामध्ये विकत घेत असताना नेमकं आपण काय करतोय, आपण जी फळं घेत आहेत ते फळे नीट तपासून घेत आहेत का, याचं भान एकदा ठेवा. मंडळी, हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश हा कोणत्याही धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा नाही किंवा कोणत्या धर्माचा अपमान करण्याचा माझा उद्देश नाही, परंतु जे काही सत्य आहे, जे काही रिॲलिटी आहे तर ती माझ्या सर्व बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा हाच एक प्रामाणिक मोडका तोडका प्रयत्न. मंडळी, त्या ठिकाणी आपल्या धर्मामधल्या, आपल्या हिंदू धर्मामधल्या मुलांना, तरुणांना नपुसंक बनवण्यासाठी अगदी ती विक्री जाणारी केळं आहेत तर त्या केळांमध्ये इंजेक्शन मारून, नपुसक बनवण्याची ती इंजेक्शन मारून अगदी कमी दरानं ती केळी विकण्याचा प्रकार हा उघडकीस आल्याचा दावा करण्यात येत आहे. त्या ठिकाणी स्थानिक सोशल मीडिया रिपोर्ट्स जे आहेत तर त्यांनी ते दावा केलेला आहे, त्या रिपोर्ट्समध्ये तो दावा करण्यात आलेला आहे. तर धन्यवाद मंडळी, पुन्हा एकदा हात जोडून नम्रतेने विनंती करतोय की सगळेच इतर धर्मामधले सुद्धा सगळेच काही वाईट नसतात. हिंदू वाईट नसतो, मुस्लिम वाईट नसतो, ख्रिश्चन वाईट नसतो. हिंदू, मुस्लिम, शीख आणि ख्रिस्ती सारे एकच आम्ही, हे आपण ऐकलेलं आहे की सगळे धर्म एक आहे. सर्व धर्म समभाव जाणणारा आपला, सर्व धर्म समभाव मानणारा आपला देश आहे. आणि होय मंडळी, सगळ्या धर्माचा आदर करणं हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा शिकवलेलं आहे.
महाराजांनी काय शिकवलं आपल्याला? सगळ्याच धर्मांचा, इतरांच्याही धर्माचा आदर करा, परंतु आपल्यासुद्धा धर्माचा तितकाच अभिमान बाळगा. सगळ्या धर्मांना उचलून अगदी खांद्यावरती घ्या, परंतु एखाद्या धर्मातली विशिष्ट लोक, विशिष्ट लोक म्हणतोय मी, पूर्ण धर्म वाईट आहे असं मी म्हणत नाही, विशिष्ट लोक अगदी आपण खांद्यावरती घेतली, नंतर आपण डोक्यावरती सुद्धा घेतो, परंतु डोक्यावरती बसून आपल्या कानामध्ये जर लघुशंका करत असतील ना, तात्काळ त्यांना डोक्यावरून खाली घ्या आणि पायाखाली घ्या, तुडवा त्या साल्यांना. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.